आता इकडे आमरण उपोषण कठोर चालू आहे. बैठका घेऊ, निर्णय काढू. दाटोमोठी लाडीगुडी लावीत असते मराठ्याला, गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एखाद्या दिवस, असा अंदाज दिसतोय मला.
हं.
एकीकडून म्हणायचं आम्ही तातडीनं मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपोषण सुरू आहे, तातडीनं मार्ग काढू काढतो म्हणायचं, पाच पाच दिवस होऊ द्यायचे. म्हणजे याला डावसुद्धा असू शकतो असं वाटतं, शक्यता अशी वाटते, अंदाज आहे. त्यांना जर मराठ्याची माया असती चार चार दिवस उगूच दिले नसते त्याने.
छगन भुजबळ असं म्हणाले की जे आरक्षण अ, दिलं आहे ते टिकणार आहे, विनाकारण वाद वाढवू नये.
तू नको सांगू म्हणा आम्हाला, आम्हाला कळतं.
मागच्या वेळेला दादा तुम्ही
हे थांब. तर ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजू पण नका.
थोडं थांब म्हणा, कळन तुला.
एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय, दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची, तर हे केवळ तुम्हाला खेळवण्याचं चालू आहे का?
वाटतं तसं
दादा मागच्या वेळेला तुम्ही उपोषण केलं होतं, त्याला सुद्धा चा चार पाच सहा दिवस झाले होते, मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती. यंदाही या वेळेलाही तसं तसा प्रकार घडू शकतो.
दिसतो अंदाजा. दाखवते मराठी कचका दाखवते त्यांना नंतर.
हं. अ, अ, वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आलेली होती. आता या क्षणाला तपासणी केल्यानंतर काही तज्ज्ञ डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की आता तुमची तब्येत चौथ्या दिवशी ढासळत चालली आहे, त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील.
हा डॉक्टर म्हणलं काहीतरी ऐंशी बी पी काहीतरी म्हणलं, मला नाही कळालं ते काय आहे ते, कमी झाला,
हं, हं.
उपचार घ्यावा लागते चालेल. मी नाही घेणार,
बरं. मागच्यासारखी तुमची भूमिका ठामच आहे की उपचार घेणार नाही?
नाही घेणार.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता मंत्रिपदाची वाटपही झाली, पण आता विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वच पक्ष लागले. कुठेतरी मराठा आरक्षणावर सरकार कुठे गंभीर दिसत नाही का अजून?
दादा, आम वेगवेगळे आमदार जे आहेत ते आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहे ते देताना आपल्याला बघायला मिळत आहे.
हम्म.